न्हावी या गावात प्रेमविवाह केल्याच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून एका बत्तीस वर्षीय महिलेच्या घरात जाऊन तिला आणि तिच्या दिराला आठ जणांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि फायटरने मारून दुखापत केली. ही घटना सतरा march रोजी दुपारी एक वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक सतरा march सोमवार रोजी रात्री अकरा वाजून चोपन्न मिनिटाला आठ जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्हावी या गावात प्रेमविवाह केल्याच्या रागातून अनघा निखिल सोनार वय बत्तीस वर्ष या विवाहितेच्या घरात निशिद विश्वनाथ वाघुळदे, खिलेश निशिद वाघुळदे, आकाश त्र्यंबक वाघुळदे आणि त्यांच्यासोबत पाच अनोळखी लोक असे आठ जणांनी प्रवेश केला आणि या महिलेला शिवीगाळ करून मारहाण केली आणि या महिलेचे दीर गुलाब सोनार यांच्या डोक्यात फायटरने मारून त्यांना देखील दुखापत केली. ही घटना घडल्यानंतर faijpur पोलीस ठाण्यात आठ जणांविरुद्ध अनघा निखिल सोनार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार देविदास सुरदास करीत आहे.